तरुण अच्छा पक्ष प्रवेश सभा म्हणण्यापेक्षा घेर ऑक्सीजन म्हणता येईल अनुसंगाने आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित द्यायचे असते आपल्या तरुणचे स्वागत होणार आहे त्यांचे आपल्या सर्वांचे नेतृत्व तरुणांना प्रोत्साहन देणारे माजी आमदार श्री अनिकेत गाई जी तस्करीच आहेत तसेच आपले नेतृत्व सुधा भाऊ घरे त्या तालुक्याचं नेतृत्व दीपकजी श्रीगंधे नारायणजी डानसे साहेब आपले नगरसेवक सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते मित्रांनो आपण पाहत असतो की ज्या वेळेला सत्ता ज्या बाजूला जात असेल त्याच बाजूला लोक जात असतात आणि त्या अनुषंगाने आपलं काय कुठे चांगलं होईल कुठे वाईट होईल त्या अनुषंगाने विचार करत असतात पण मित्रांनो आज पाहिलं तर आपण जो पक्षप्रवेश होणार आहे ते आपले माजी सरपंच साहेबचे आपले आरिषभाई जुवारी हे आमचे जवळचे मित्र एकेवेळी अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही खेळीच्या वातावरणामध्ये एकत्रितपणे काम केलेलं आहे मित्रांनो आज जरी त्यांचं घरी होत असेल तर दे त्यांचे काही वेळे ते बाहेर असतील पण त्यांचं शरीर जरी तिकडे असेल तर मन मात्र त्यांचं भवंकरच होतं हे काय सांगायला आपल्याला कोणी आजपर्यंत भाऊनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाच्या अनुषंगाने आज ही जनता भाऊंचा बरोबर कुठलंही पड नाही आज भावनकडे काही आमदार नाही खासदार नाही किंवा जिल्हा परिषद सदस्य पण नाहीयेत पण लोकांचा एक विश्वास आहे का हा माणूस अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो आमच्या आरोग्या सोडवतील आमच्या रस्त्याचे प्रश्न असतील आज पाण्याचा प्रश्न बिकट झालेला आहे मित्रांनो त्या पाण्याच्या प्रश्नासाठी भाऊंनी सुद्धा दरवर्षीप्रमाणे सात आठ वर्ष ते स्वयं पाण्याचे टँकर प्रत्येक वाडी वस्तूला गावामध्ये देत असतात जिथे पाण्याचे टंचाई तिथे गाव भाऊंचा टँकर पोचतो हे आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाही आज ज्या काही समस्या ज्या काही अडचणी आहेत त्या भाऊंना सगळ्यात आज आपल्या पक्षाचं नेतृत्व करणारे आपले प्रदेशाध्यक्ष सुनीजी तटकरे साहेब या तालुक्याचा किंवा या जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा असलेले आमचे नेते आहेत आपले तालुक्याचा ऐतिहासिक इतिहास त्याचप्रमाणे भौगोलिक परिस्थिती जरी पाहायला विचार करायला गेलो तर साहेबांशिवाय कोणी सांगू शकत नाही महाराष्ट्राचा काळा कोपरा साहेबांनी पुजून काढलेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये आपण काम करत असताना भाऊ सुद्धा या तालुक्याची या मतदारसंघाची प्रत्येक माणसं जे आहे त्यांनी नाव जोडलेली आहे ज्या वाढी किंवा गावामध्ये किंवा दमी वस्तीमध्ये अल्पसंख्याक मंचामध्ये कुठेही जाऊंचं नाव प्रामुख्याने घेत असल्याचं कारण प्रत्येकाचा मनात आहे हा माणूस अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असतो कुठल्याही पर्यंत स्वतःला दहा लाईन घेतलेलं नाही कुठली टेंडर घेतले नाही कुठलं काही घेतलं नाही अनेक लोक काम करत असतात गावाचं नाव सांगतात पण मात्र भावाचं ते भलं करत असतात या अनुषंगाने आपल्याला माहीत आहे ज्या साहेब काम करत असतात त्या साहेबांच्यावर अनेक जणांनी धिका करण्याचं काम केलं पण ज्यांनी जरी टीका करण्याचं काम केलं ते प्रत्येक नेस्तमधून झालेले आहेत आज पडवून पाहिले त्यांचे पक्ष सुद्धा राहिलेले आहेत ह्या विसंघाने आपल्या सांगते मित्रांनो काम करत असताना भाऊ जे काम करत असतात भाऊला जी काही कारण आहे ती तुला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि कष्ट सोडवण्याचं त्यांनी काम केलेलं नाही गेल्या इलेक्शन मध्ये जो काय आता थोडासा निसर्ता पराभव झाला मित्रांनो काही गोष्टी अशा असतात गेल्या वेळेला टक्के साहेबांनी सांगितलं आपल्याला की पहिला पंच्याऐंशी सगळी पहिल्यांदा पराभव झाला होता त्याच्यानंतर मी पुन्हा मागे पाहिले नाही सुद्धा भाऊ तुम्ही सुद्धा हा जो पराभव झालेला आहे याच्यानंतर मागे पाहणार नाही आणि कधी विजयाशिवाय आम्ही जिल्हा परिषद पंचायत ग्रामपंचायत ग्रामपंचायती तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या काही अस्तित्वाचा प्रश्न असो त्या अस्तित्वाच्या लढाई आपल्याला लढायची त्या लढाई लढताना आपल्याला जर खऱ्या अर्थी जर काळ मिळणार असेल तर आपल्याला भाऊंकडनं आपल्याला नळ मिळाली भाऊ आपण मतदारसंघामध्ये काम करत असतात जे नगरपालिकेत जे काही नगर परिषद आहेत त्यांच्या अनुषंगाने तरतुद असेल गोकुर् असेल माथेरावड असेल किंवा खालापूर असेल या अनुषंगाने काम करत असताना आता येणाऱ्या जे काही ग्रामपंचायती आहेत तीस ग्रामपंचायत आपल्याही तुम्हाला असं वाटतं आहे कारण खालापूरमध्ये तेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायती आपल्याला सामोरं जात असताना आपला कार्यकर्ता जीवाभावाचा कार्यकर्ता हा तिथे सरपंच म्हणून बसला पाहिजे सदस्य म्हणून बसला पाहिजे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्या गावाची त्याची भागाची चांगल्या प्रकारे त्यांना सेवा करता येईल त्यांना चांगल्या प्रकारे काम देता येईल या अनुषंगाने आपल्याला चांगली माणसं तिथे बसवायची हो बाऊंचा जर का चांगला माणूस आज त्या सत्तेपासून वंचित जरी असला तरी त्यांनी ज्या दिवशी बाऊंचा इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून माणूस पुन्हा काम चालू केलेलं आहे हे करत असताना एक वरण असता आपल्या साहेबांचा आहे ज्या साहेबांच्या वर्ण असेल कच्कन साहेब काम करत असताना आज अधिकी जे काही काम करतात तर महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी अग्रेसर असतात आज जर तिथं पाहायला गेलं तर जी काहींनी एक योजना आणली लाडकी बहीण त्या लाडकी बहिणीच्या योजनेतून आपण पाहिलं की जर आपल्याला खरा जर पराभव झाला असेल तर काहीच्या लाडक्या बहिणी वेळेला आपल्याला पराभव पत्करावा मित्रांनो हे काम करत असताना काही हे पाहिलं नाही हा माझ्या पक्षाचा आहे हा माझा जवळचा आहे हा लाभचा आहे हा सर सगळ्यात आपल्या प्रत्येक माया बहिणीला माझ्या ताईला चांगल्या प्रकारे त्यांचा घर खर्चामध्ये मदत व्हावी या अनुषंगाने जो काही विषय घेतला आणि तो अतिशय इतकं काही प्रत्येकाचा लोकप्रिय झाला तर त्या लोकप्रियनुसार काहींची सुद्धा आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाची हिंमत नाही ताईंचं काम असं आहे म्हणून प्रत्येक ठिकाणी काही अग्रेसर असतात कारण काहींच्यावर तसे संस्कार आहेत काहींच्यावर तसे त्या विचार आहेत त्या विचाराच्या माध्यमातून आज कट्टर साहेबांचा मुलगा म्हणून आणि ते दाईमध्ये मिळवत नाहीत साधी राणी आणि विच विचार जर एखाद्या घरामध्ये हो आमदार खासदार मंत्री असेल तुझा बोलता कोणाला कसा दम देईल कोणत्या अधिकाऱ्याला कसा दम देईल पोलीस स्टेशनवर जाऊन कसं दम देईल पण अनिकेत भाई तसे नाही अनिकेत भाई अतिशय संयमी आणि विचारी कार्यकर्ते म्हणून हो ते के काम करत असत आणि त्याची नाळ चांगल्या प्रकारे तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे जसं कटकरा साहेबांनी या कर्जत तालुक्यावर अतिशय प्रेम केलेलं आहे कर्जत ठरापूर मतदारसंघावर अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि त्यांनी प्रेम करत असताना काम करत असताना त्यांनी हे पाहिलेलं आहे तर हा मतदारसंघ माझ्या मतदारसंघात येत नाही माझ्या लोकसभेच्या मतदारसंघात येत नाही माझ्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये येत नाही मी इतकं काय काम करत मार्ग त्यांनी एक नेतृत्व आमचं आहे तर त्या नेतृत्वासाठी त्यांनी काम काम केलं त्या तरुणचा विकास हैरांच्यामुळे झालेला आहे आणि ते भाई तुम्ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे तुमचे जे काय विधान परिषदेचे आमदार म्हणून तुम्ही काम करत त्या कामामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही नाव कमवलं आणि चांगल्या प्रकारे त्यावेळेला गेलेली सीट म्हणजे आपल्याकडे मतदान नव्हतं काहीतरी एकशे वीस का चाळीस मतं आपली होती बाकी काय नाही पण सहाशे वीस का चाळीस तुम्ही निवडून आलेला आहात हे काही कमी नाही याचा अर्थ असा आहे का टक्कर साहेबांनी केलेलं काम हे सगळ्यांच्यापर्यंत पोचलं म्हणून आपला तो आलेला विजय झाला आणि त्या विजयाला तुम्ही चांगलं साजेस असं काम केलं आज भाऊच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जण सांगत असतो साहेबांना की भाऊंना आपण चांगल्या प्रकारे कुर्ती अशी जागा घ्या अशी खुर्ची द्या तुमच्या जागेच्या संदर्भात त्या कुर्तीच्या माध्यमातून या जनतेची सेवा करण्याचं काम आमच्या भाऊंना ताकद देण्याचं काम तुम्ही करा आज भाई तुम्ही येत असताना एक मनामध्ये असं चांगल्या प्रकारे वाटत हेच जर तुम्ही भाई आधी आला असतात तर हा विजय काहीतरी मला असं वेगळा झाला असता आणि नक्कीच आपले भाऊ जागा निवडून आले असते पण काही गोष्टी असे घडत असतात काय असत यायला ठेप लागेल आपल्याला पण समजत नाही आणि पुढच्या ठेप लागेल की मागचा शहाना असतो कारण सांगाय आज अनेक लोक आले मागच्या वेळेला आमचे साहेब तुम्ही आलात आपल्या इंदोरात नाही कारण आपले सरपंच ट्रेगंचे देशमुख यांनी सुद्धा प्रवेश केला त्यांनी शिंदे गटातून प्रवेश केला की त्यानंतर पाहायला गुरु आमदार खासदारांची असणार माणसं प्रवेश करणार असतात याचा अर्थ असा आहे का माणूस अतिशय चांगल्या प्रकारे काम करणार तुम्हाला समजून मिळणार आहे प्रत्येकाच्या आरतींचा घालून जाणारा हा कार्यकर्ता आहे म्हणून आपण बरोबर आलेलो आहोत मी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वागत करील मला आपले स्वागत करणारच आहेत तर मी परमेश्वराला विनंती केली इथं आलेल्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना जे काही बाहेर असेल त्यांना सुद्धा चांगलं आरोग्य आणि चांगलं ऐश्वर्य मिळून दे आणि त्यांच्या घरच्या संसारामध्ये ते सतत सुखी असू दे आणि या राष्ट्रवादी प्रवाहामध्ये ते सामोरे राहिल्यानंतर त्याला असं वाटणार नाही की आम्ही का आलो कारण उघड गर्वाने सांगून होती की आम्ही आलो पण उशीर आलो तर लवकर आलो असतं तर अजून चांगलं घडलं असतं तर ठीक आहे जी वेळ येते ती चांगल्या प्रकारे येत असेल होते तर चांगलं होईल पुढे भविष्यामध्ये तुमच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारे बळ देण्याचं काम साहेब करतील काही करतील आज अनुकेन भाई आलेले आहेत अजून ते आपल्या माध्यमातून आपल्याला आपले विचार मांडतील सांगतील तर तत्पूर्वी पुन्हा एकदा सगळ्यांना सगळ्यांचे स्वागत करून मी ते थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र